नमोबुद्धाय, जय भीम. आज बाळासाहेब साळुंके यांची जन्मदिवस आणि स्मृतिदिन हा आपण दीक्षाभूमी विहारात साजरा करताय. काय सांगाल थोडक्यात त्यांच्याबद्दल?
दिवंगत खासदार बाळासाहेब साळुंके यांचं पूर्णपूर्व आयुष्य हे 41 वर्षाचं होतं, परंतु त्या 41 वर्षामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा आणि त्यांच्या शरीराचा त्यांना परिस्पर्श झाल्यामुळं त्यांनी त्यांचं त्यागमय जीवन या भोर तालुक्यासाठी, या पुणे जिल्ह्यासाठी अर्पण केलं आणि त्याची परिणिती की आज जी मंडळी साहेब जाऊन 63 वर्ष झाली तरी आजही लोक त्यांचा मनोमनी आदर करतात आणि या ठिकाणी त्यांच्या विचाराचा जागर व्हावा म्हणून या ठिकाणी आपली उपस्थिती लावतात. या भोर तालुक्याचा तसा ऐतिहासिक वारसा फार मोठा आहे. या ठिकाणी रायरेश्वरराव छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची शपथ घेतली. त्याच्यापुढे याच रोडने आपण गेल्यावर चवदार तळ्याला महाडचा जो सत्याग्रह झाला तो याच भूमीतून ते सगळे सत्याग्रही गेले आणि त्यानंतर हा जो पुणे जिल्हा आहे ज्याला लगत सिंहगड असेल, हे असेल, तिथं छत्रपती शिवरायांना साथ देणारे तानाजी मालुसरे असो, आमच्या या भोर तालुक्यातील जेधे असू, कंक असू, म्हणजे हा भोर तालुका ऐतिहासिक आणि सामाजिक आणि अशा उत्तम समीकरणाचा आहे की खासदार साळुंके 1957ला ज्यावेळा लोकसभेच्या इलेक्शनला उभे राहिले त्यावेळा त्यांचा पक्ष शेड्यूल कास्ट फेडरेशन होता, परंतु अगदीच खोलात जाऊन जर पाहिलं तर त्यावेळी आमच्या समाजाची लोकसंख्या जर पाहिली तर ती नगण्य होती, परंतु शेड्यूल कास्ट फेडरेशनचा उमेदवार आमच्या समाजाची संख्या नगण्य जरी असली तरी इथला भोर तालुक्याचा म्हणा किंवा आमच्या त्या खेड लोकसभा मतदारसंघाचा सर्व मतदार हा समतेला मानणारा होता आणि म्हणून त्यांनी समतेच्या भूमिकेतून इथल्या योग्य त्या माणसाला आपलं प्रतिनिधित्व करण्यासाठी त्यावेळच्या खेड लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार म्हणून निवडलं आणि ही पार्श्वभूमी ह्या तालुक्याला लाभलेली असल्यामुळे, ह्या आमच्या भागाला म्हणजे भोर तालुक्याला लाभलेले असल्यामुळे येथील अगदी नवोदित तरुणसुद्धा हा साळुंके साहेबांच्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी, छत्रपती शिवरायांच्या विचारांनी प्रेरित आहे आणि त्याचं फलित आजच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला दिसलं. आजच्या कार्यक्रमाच्या रूपाने आणि आपल्या Aamhi Bhartiya हा शब्दच असा आहे की बाबासाहेबांनी सांगितलं मी प्रथमतः भारतीय आणि अंतिमतः भारतीय, आपणही तेच नाव आपल्या चॅनलला निवडलं. तर ही Aamhi Bhartiya ही भूमिका सध्या सर्व पुरुष असू स्त्री असू या सर्वांनी जर मान्य केली तर हा भारत सुजलाम आणि सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही, हेच आजच्या दिनी सांगू इच्छितो. जय भीम, जय जय बुद्ध, जय भारत.
वडील खासदार असताना गेल्यानंतर आईला जो त्रास सहन करून तुम्हाला सांभाळावं लागलं, मग कधीतरी ह्या गोष्टीची खंत वाटते का, दुःख होते का की आपले वडील खासदार असताना सुद्धा आपल्याला सांभाळायला एवढा खस्ता किंवा एवढा परिश्रम आणि त्रास करावा लागला?
या कुटुंबाला लाभलेली या भोर तालुक्यामध्ये जी त्यागमय वृत्ती, त्यातून वडील नाही हे दुःख ते मी आजही व्यक्त करू शकत नाही. परंतु आमच्या कुटुंबामध्ये असणारे सर्व घटक ह्यांना ह्या बाबासाहेबांच्या परिस्पर्शाची इतकी मोठी जाण होती की माझ्या मते आजही ती मंडळी ह्या धक्क्यातून सावरलेली नाहीत. त्याचं कारण असं की आम्ही समाजाचं देणं लागतो. आज या ठिकाणी माझी शेजारी भगिनी आहे. ह्या प्रतिष्ठानची स्थापना 2009ला माझ्या मुलीच्या लग्नामध्ये करावीशी वाटली. त्याचं कारण माझे मेहुणे म्हणजे आमच्या मावळणीचे चिरंजीव, त्यांनी हा सगळा चालता बोलता इतिहास पाहिला होता आणि त्यांनी मग त्याच माझ्या मुलीच्या लग्नात ठरवलं की आपल्याला ह्या प्रतिष्ठानची स्थापना झाली पाहिजे आणि साळुंके साहेब हे सगळ्या भोर तालुका नाही तर पुऱ्या ह्या भारतभर माहिती झाली पाहिजे. आणि त्या भूमिकेतून आमची ही चळवळ उभी राहिली. त्या चळवळीला आज माझ्या मते एक दशक आम्ही पार पडून पुढं आलेलो आहोत. तर ही संघभावना आहे.
भानुदासजी गायकवाड.
म्हणजे मी खासदार साळुंके यांचा मुलगा म्हणून हे प्रतिष्ठान स्थापन केलं नाही, तर साळुंके साहेबांचे जे जावई होते त्यांनी हा पुढाकार घेऊन हे साजरं केलं. जावई जो लेखक होता, कलाकार होता, उत्तम संघटक होता, ही भूमिका पार पाडतानाच जो माणूस समाजाच्या सेवेमध्ये असतो त्यालाच समाजाचं रोपटं लावायचं भान राहतं. जो समाजापासून फटकून आहे त्याला फक्त स्वतःचा संसार कळतो, दुसऱ्याचं संसार किंवा दुसऱ्याचं हित कळत नाही. पण ही भावना माझ्या कुटुंबामध्ये, माझ्या कुटुंबाच्या असणाऱ्या या सगळ्या फांद्यांमध्ये होती आणि तीच भावना रुजवण्याचं काम या सर्वांच्या माध्यमातून माझ्याकडे आलं आणि मी त्याचा घटक झालो. त्यामुळं कधीच दुःख वाटलं नाही की या समाजाने आपल्याकडं का बघितलं नाही. या समाजाच्या माध्यमातून खासदारकी लाभली. एक गावंड्याचं पोरगं लोकसभेमध्ये जे जातं ते या समाजाच्या ताकदीवर जातं. त्यामुळे समाजाला जो नगण्य समजतो तो स्वतःपुरता जगतो. या समाजाची ताकद जो समजतो तो उत्तमरित्या पुढं पादाक्रांत.
मोठं सामाजिक कार्य करून ते गेले, आजही तुम्हाला म्हणजे त्यांच्या कार्यामुळे ओळखतात.
नक्कीच माझे सासरे दिवंगत खासदार बाळासाहेब साळुंके या गोष्टीचा मला अतिशय अभिमान आहे की एका सामान्य कुटुंबातील माणूस, सामान्य कुटुंबातून ज्या महिला होत्या त्या घरामध्ये कष्ट करणाऱ्या, त्या महिलांनी त्यांना सपोर्ट केला. आणि तसं पाहिलं तर अशिक्षित कुटुंब होतं फार, त्यातून साहेबांनी गोपाळ हायस्कूल जिथे सगळे ब्राह्मण वर्ग असतो त्या शाळेमध्ये जाऊन शिक्षण घेऊन पुढे त्यांनी शिक्षण घेतल्यानंतर त्या अशिक्षित कुटुंबातून पुढे छोट्याशा गल्लीतून अगदी दिल्लीपर्यंत जाण्याचं जे धाडस केलं आणि त्यांना जी साथ लाभली, ते इकडचे भोरवासी लोक असतील किंवा आम्ही जिथे राहतो गणेशपेठेत तिकडचे वाड्यातले आमचे जे लोक असतील, त्या सर्वांनी अतिशय साथ दिली. आणि साहेब एकटे होत नाहीत, त्याच्यासोबत अतिशय लोकं असतात, कार्यकर्ते असतात, त्यांच्यामुळे कोणीही साहेब होत असतो. तर ह्या गोष्टीचा मला अतिशय अभिमान वाटतो की आजही आम्ही भोरमध्ये आल्यानंतर भोरवासियांकडून आम्हाला जी काही म्हणजे काय म्हणावं लागेल की ट्रीटमेंट मिळते किंवा सन्मानाची वागणूक जी मिळते, त्याबाबत मी भोरवासियांच्या अतिशय ऋणी आहे, ऋणात राहू इच्छिते.